नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल विकास थोरात फॅमिली ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? मी सुद्धा बरा आहे. तर बघा मित्रांनो, अं, कामाला गेलो होतो, कामावरून आलो आणि कालपासनं एक अं, काही काही रुसलेलं कालपासनं आहे ना मागं लागलं की कटिंग करायची, कटिंग करायची. कटिंग करायला गेलो होतो, पण कटिंग करायला करायला गेल्यानंतर तिथं किस्सा काय झाला तुम्हाला सांगतो. हा का, त्याच्यामुळं रुसलाय बरं का. हा का, कटिंग केली, कटिंग केल्यावर कटिंगच्या बाहेर आहे ना एक डेरी, डेरीच्या कडेला गाईचा गोठा आहे. तर गाईच्या गोट्यामध्ये होत्या गाया, त्यांची वासरं. आणि तर तिथं बघितलं, ते म्हणलं पप्पा हांबा बघायला चला. मग आम्ही हांबा बघायला गेलो. तिथं गड्याला काय वाटलं काय माहिती, मला गडी म्हणायला लागला, कसं रुसलंय बघा, कसं रुसलंय बघा की. काय म्हणलं माहिती आहे का पिल्या? पिल्या हा काय म्हणला माहिती आहे का? हा म्हणला पप्पा हा गोट्यामधला ब- बैल घ्या म्हणला, बैल आपल्याला हांबा न्यायचा आहे घरी म्हणला बैल.
हा
आता लोकाचा हांबा आपल्याला देतील का?
इकडं बघा, इथं बनवतात गणपती एवढा मोठा
तिथं नाही, खोटा नाही, गोट्याचा खरं खरंचा बैल मोठा आपल्या घरी घेऊन चला म्हणत होता.
संदीप काकाची आहे का त्याला त्याच्या बसवर मग
ते तसला नाही रे, मोठा मोठा हांबा खरं खरंचा. डेरी आहे का तिथे? डेरी, डेरीच्या कडेला म गाया म्हशी आहे गोठा आहे बघ.
हा दिली, हा दिली.
त्याने तिथं बघितला तर म्हणला पप्पा आपल्याला हांबाच घेऊन चला. रस्त्याने रडायला लागला, काय तर गोड बोलून घरी आणलं.
इकडं बघा, इकडं बघा, जयदीपला नकली आंबा आणायचा मोठा त्याच्यावर बसवायचा.
आता ध्यानात गेलं होतं तर बरं थांब. जयदीपला काय पाहिजे? जयदीपला मोबाईल पाहिजे. हांबा नको ना तुला आता? हां हांबा.
बघा कसं दिसते मी.
हं. आणि काय म्हणला माहिती आहे का जयदीप माझा?
काय
जयदीपला आम्ही हांबा बनवणार आहे पिल्या, खरं हांबा बनवणार आहे आम्ही.
घरी घरी
हां हो, असं चिखलाचा हांबा बनवणार आहे, त्याला शिंग बनवणार आहे, शिपूट बनवणार आहे, अजून कलर द्यायचा पांढरा, पाय करायचं. तू त्याला गवत टाक खायला, काय नाही टाकणार मग का?
नाही टाकलं. तू तिथलं बंद घेतलं.
ब बैल नाही घेतला रोडचा. हम्म.
लोणचा बैल काय तुला दूध काढायचं का त्याचं?
अरे पण कसं आहे, लोकाचा म लोकाचे जनावर आणि ते हाणतील की आपल्याला तिथलं बैल घेतल्यावर. मग ती बाय बर अखे आम्ही गेलो बरं का बैल आणायला पिल्या. ते बायला म्हणलं ओ बैल द्या हो. ती बाय म्हणले ए पळता का नाही इथून, चाकूनेच मारते तुम्हाला.
आईला
हा अशी म्हणली. मग आम्ही पळत पळत आलो. मग कशी केस केलं बाई त्या पिल्याने. का बाप्पू झाली का झोप? झाली झोप? तर मित्रांनो हा बघा, तर तुला नको ना मोबाईल, तुला हांबा आपण घेऊ, मातीचा बनवू. तुला तू काय करतो माझ्या केसा बरं?
डोकं
असलं कसं डोकं यायचं होतं?
चांगलं
काय कसं चाललंय का? मला नुसतं येड्यावानी करतात बघा, नुसतं येड्यावानी करतात. हे ना मला नको वाटतंय घरी राहायला.
कुठे आलं? बाई काय
बैल होय. अयो का जयदीपला आमचे दात आलेत की? बघू बघू दात आलेत का
माझं दात बघा किल्ला आला.
बघू. कुठला?
होय की, कसं किडलाय बापरे.
माझा पण केलाय.
बघू बघू तुझं पण. ह्यात ह्यात दाखव मोबाईलमध्ये. होय की, चॉकलेट खायचं नाही काय?
हम्म.
चॉकलेट नाही खायचं, काय नाही खायचं.
हम्म.
हां, तो कशी केसाचं माझा हाल लावले. अरे शांत बस रे.
केस
हम्म. भूत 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 करतो का मला?
बाहेर दिसायलंय.
भूत मला भूत करतो का?
हा करतो थांब.
भूत.
हा करतो. दो केस खाली करतो तुमची, सगळी खाली करतो.
हम्म. जयदीप, शाळेत जायचं नाही तुला? नीट सांग, पुढे कधी जायचंय? पुढच्या वर्षी? कितवीला?
आता
होय, शाळेत तुमच्या भात भेटतात का?
आमच्या चाल तांबा आहे,
हांबा आहे होय. अयो, बैल बी आहे का?
बैल आहे,
बोलतंय का?
बोलते.
काय खातंय बैल?
गवत.
गवत खातोय का? बापरे, चांगला आहे की. आता तू रुसला नाही ना तू आता? आता नाही रुसत बाबा जयदीप माझा लय हुशार आहे की. तू काय करतो
डाली डाली वाला.
बघा. हा का बघा कसं दाढी करते बघ. आहे का ह्याला ह्याला चव ना चोथा आहे का? हम्म उगाचच केसाचा हाल का नाही जयदीप? जयदीपचे बी केस कापलेत.
आणि
हा का, मी जयदीपचे केस कापलेत, तुम्हाला दाखवलीच नाही ती. हा का, हा का दाखव इकडं केस कापल्यात.
आता माझं टकलं करायचं काय?
आता टकलं.
टकलं टकलं जयदीपचं टकलं करायचं.
हा का केस कापल्यात. हा का, हा का कसे केस कापल्यात.
आमच्या इथं गणपती दाखवलेला, त्याला लाईट केलं का सांगा.
काय गणपती?
आपण गणपती इलेव काढलेला भूताचा.
हम्म चला तर मित्रांनो बाय. ए, सांग मित्रांनो, आमचे व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर.
आमच्या इलेवला लाईक करा, आमच्या लाईक करा, सबस्क्राईब करा.
नीट नीट इकडे बघून इकडे ये.
व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
Bye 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 मित्रांनो, बाय bye.
Bye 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 bye, tata, see you.